तर मंडळी, मुंबईतल्या दहीहंडी महोत्सवामध्ये गौतमी पाटील आणि राधा पाटील या एकमेकींच्या समोर होत्या. सबसे कातील गौतमी पाटील म्हणत गौतमी पाटीलने महाराष्ट्रातील तमाम चाहत्यांच्या काळजात घर केलं. तर आता कातिलो की कातील राधा पाटील मुंबईकर असं म्हणत राधा पाटील मार्केट जाम करायला लागलेली आहे. आपण आता एक नंबरलाच जाणार असं आता राधा पाटील हिने ठरवलेलं आहे आणि ती गौतमी पाटील हिला टशन द्यायला तयार झालेली आहे. तर मंडळी, नुकताच मुंबईमध्ये दहीहंडी महोत्सवाच्या दरम्यान या दोघींना एकत्र बघण्यात आलं. गौतमी पाटील आणि राधा पाटील यांचे प्रोग्राम मुंबई दहीहंडी महोत्सवात ठेवण्यात आले. तर आता राधा पाटील ही देखील तयारी करून मैदानात उतरली आहे आणि जे स्टेज शो होतात त्या स्टेज शोमध्ये गौतमी पाटीलची जी क्रेज आहे ती क्रेज राधा पाटील मिळवते आहे. कातिलो की राधा पाटील असं म्हणत तिला आता चाहते गळ्यातला ताईत बनवायला लागलेला आहे. सबसे कातील गौतमी पाटील म्हणत बड्डे हा बैलाचा असो, बाबूचा असो की कुणाचाही असो, गौतमी पाटीलचे कार्यक्रम हे आयोजित केले जायचे. परंतु आता राधा पाटीलची एंट्री झाल्यामुळे गौतमी पाटीलच्या या कार्यक्रमांची रीघ कमी होते की काय आणि राधा पाटील मार्केट मारून जाते की काय असंच वाटायला लागलेलं आहे. तर या संपूर्ण प्रकारामध्ये राधा पाटील ही आता गौतमी पाटीलला मोठ्या प्रमाणात टफ देते आहे आणि आपल्या मनमोहक अदा, घायाळ करणाऱ्या लावणीने, घायाळ करणाऱ्या अदाने राधा पाटील ही प्रेक्षकांची मनं जिंकण्यामध्ये यशस्वी ठरते आहे. तर मोठे मोठे शोज आणि खूप मोठा कार्यक्रम ह्या दोघींची खासियत आहे. तर मंडळी, या दोघींची लोकप्रियता प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. दोघींनी खूप सारे गाणे केलेले आहेत, खूप साऱ्या सिरीजमध्ये त्या येतात, सिनेमे येतात, पण इंस्टाग्रामवर त्यांचे फॉलोअर्स किती आहे, कोण कुणाच्या फॉलोविंगमध्ये जास्त आहे, त्याच्यावरती देखील आपण एक नजर टाकणार आहोत. बघूयात राधा पाटील मुंबईकर आणि गौतमी पाटील. तर राधा पाटील मुंबईकर असं तिचं इंस्टाग्रामवरती अकाउंट आहे. 4,16,000 फॉलोअर्स सध्या राधा मुंबईकर या अकाउंटचे तिचे आहेत. राधा पाटील मुंबईकर, अभिमानाने मुंबईकर असं नाव ती लावते आणि राधा पाटील हिचा हा इंस्टाग्राम ID आहे जो आपण पाहू शकतो. Millions, 3 millions, 1.2 million, 951K वगैरे अशा प्रचंड मोठ्या व्ह्यूज काउंटने तिचं अकाउंट सध्या फुल झालेलं आहे. राधा पाटील मुंबईकर अशा पद्धतीनं हे इंस्टाग्रामचं तिचं अकाउंट आहे आणि निश्चितच राधा पाटील मुंबईकर ही आता गौतमी पाटीलला जोरदार टशन देते. त्याच अदा, त्याच पद्धतीची तिची डान्स आणि परफॉर्मन्स हा चाहत्यांना भुरळ घालतोय. नुकत्याच झालेल्या दहीहंडी महोत्सवात राधा पाटील आणि गौतमी पाटील एकाच स्टेजवरती दिसल्या आणि त्या ठिकाणी एकमेकींना प्रचंड टशन देत आता राधा पाटील मुंबईकर ही गौतमी पाटील हिला मोठ्या प्रमाणात टफ देते आहे, टशन देते आहे. आणि हे आहे गौतमी पाटील हिचं इंस्टाग्रामचं अकाउंट. 2 मिलियन फॉलोअर्स गौतमी पाटीलचे आहेत. गौतमी पाटील ही एक प्रचंड लोकप्रिय असलेली डान्सर आहे. या संपूर्ण प्रकारामध्ये गौतमी पाटील ही सध्या एक नंबरला. सबसे कातील गौतमी पाटील असं म्हणत तिला जनतेने, महाराष्ट्रातील जनतेने अक्षरशः काळजात बसवून घेतलेला आहे. गौतमी पाटीलची अदा पाहिली की पोरं हे घायाळ होऊन जातात. पण आता कातिलो की कातील, पण आता सबसे कातील गौतमी पाटील हिने देखील एक खतरनाक परफॉर्मन्स आणि खतरनाक क्रिएशन्स तिने द्यायला सुरुवात केली आहे. मंडळी, हा तो व्हिडिओ आहे, रील आहे, ज्यामध्ये ती एका गाण्यामध्ये थिरकताना दिसते. हा एक रील आहे ज्यामध्ये तिचं एक ऑफिशियल गाणं आलेलं आहे. त्याचबरोबर याचे ते काही पोस्टर्स आहेत, ही शूटिंगच्या रील्स आहेत. पाटलांची चर्चा, दिल्ली ते गल्ली पाटलांची चर्चा, अशा पद्धतीचे वेगळे वेगळे गाणे, वेगळे वेगळे सिनेमे देखील गौतमी पाटीलने आतापर्यंत केलेले आहेत. परंतु आता गौतमी पाटील हिचे शो देखील प्रचंड व्हायरल होतात. साहेबांची वॉरंटी नाही गॅरंटी हाय वगैरे असे बहुसंख्य असंख्य गाणे तिने आतापर्यंत तयार केल्यात. तिला ॲज अ हिरोईन म्हणून प्रचंड लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे.